सर्व शेतकऱ्यांची सरसकट होणार कर्जमाफी, आवश्यक पात्रता व कागदपत्रे जाणून घ्या. तर शेवट तर शेतकरी मित्रांनो, लाभार्थी याद्या जाहीर. तर शेतकरी मित्रांनो, चला लवकर जाणून घेऊया नेमकं काय आहे ते. तर शेतकरी मित्रांनो, राज्य सरकारने शेतकऱ्यांच्या आर्थिक अडचणी दूर करण्यासाठी एक महत्त्वाची योजना आणली आहे. त्यांचे नाव आहे राज्य शेतकरी कर्जमाफी योजना. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांचे दोन लाख रुपयापर्यंतचे कर्ज माफ करण्यात येणार आहे. पूर्वी ही योजना फक्त पन्नास हजार रुपयांपर्यंतचेच कर्ज माफ करण्यासाठी होती. तर पण आता शेतकऱ्यांना जास्त फायदा मिळावा म्हणून मर्यादा दोन लाखापर्यंत वाढवली आहे. ही योजना अशा शेतकऱ्यांना खूप उपयुक्त ठरणार आहे जे विविध कर्ज फेडू शकणार नाही ते. शेतकऱ्यांना कर्जाच्या ओझ्यातून मुक्त करणे, शेतकऱ्यांना शेतीत नव्या उमेदीने काम करण्यासाठी प्रोत्साहन देणे. ही योजना पूर्णपणे डिजि डिजिटल पद्धतीने राबवली जात आहे. त्यामुळे प्रक्रिया पा पारदर्शक होते. योजनेची वैशिष्ट्ये: आधार कार्ड आणि रेशन कार्डशी लिंक असलेल्या Kisan credit card K C C मधील कर्जाची माहिती थेट कर्जमाफी पोर्टलवर अपलोड केली पाहिजे. तर शेतकरी मित्रांनो, एकतीस मार्च दोन हजार वीसपर्यंत घेत घेतलेली पीक कर्ज या योजनेअंतर्गत येतात. अर्ज प्रक्रिया ऑनलाईन आणि त्यामुळे अधिकारी आणि अर्जदार त्यांच्यात थेट संपर्क कमी होतो. आधार क्रमांक वापरल्यामुळे केवळ पात्र शेतकऱ्यांनाच लाभ मिळतो. ही प्रक्रिया कागदविरहित असून सोपी आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता अर्जदाराचे वय अठरा वर्षापेक्षा जास्त असावे. वैध आधार कार्ड क्रमांक असणे आवश्यक. कुटुंबातील फक्त एकच व्यक्ती पीक कर्जा कर्जदार असावी. कर्ज अर्जदार शिधापत्रिकाधारक असावा. अर्जदार अल्पमुदतीचे पीक कर्जधारक असणे आवश्यक आहे. कर्जधारक हा राज्याचा रहिवासी असावा.